उद्या दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा खासदार माननीय राहुलजी गांधी यांची अ, नंदुरबार या ठिकाणी छत्रपती हॉस्पिटल समोरील ग- ग्राउंडवर विराट अशी प्रचंड सभा होणार आहे आणि या सभेसाठी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा सचिव मंडळामार्फत असे आवाहन करतो की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व तालुका कमिटी असतील, गाव कमिटी असतील, जिल्हा कमिटी मेंबर्स असतील, त्याचप्रमाणे मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मानणारे जे समर्थक असतील, सर्वांनी नंदुरबार या ठिकाणी आयोजित केलेल्या चारही उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सचिव मंडळामार्फत करीत आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे, या मतदानामध्ये चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी माकपच्या प्रत्येक तालुका कमिटी सदस्य असू द्या, गाव कमिटी सदस्य असू द्या, अतिशय जोमाने काम करून त्यांना निवडून आणण्यासा आणण्यासाठी कटिबद्ध राह राहील असं आश्वासन देखील मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव मंडळामार्फत देत आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.